पाटोदा तालुक्यातील कुसळंब या नगरीमध्ये गेल्या 14 वर्षापासून आण्णा महोत्सव सुरू आहे आणि या अण्णा महोत्सवमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यामध्ये खो खो स्पर्धेमध्ये विविध जिल्हा परिषद शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, यातील विद्यार्थी सहभाग नोंदवतात आणि त्यांना खूप मोठा फायदा होतो. या अण्णा महोत्सवचं ज्यांनी पूर्ण नियोजन केलेलं आहे, आत्तापर्यंत जे करत आले, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. आपल्यासोबत माऊली आप्पा जरांगे आहेत, ज्यांनी खरं तर या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या खेळाच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत, स्पर्धेची संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने उपक्रम आहे आणि गेल्या 14 वर्षाचा काय अनुभव आहे?
आमच्या मतदारसंघाचे नेते सुरेश आण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्वांनी अण्णांचा वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि वाढदिवस साजरा करत असताना की आपण आपला नेता समाजाच्या हितासाठी अहोरात्र झटणारा नेता आहे आणि या नेत्याच्या वाढदिवसादिवशीही काहीतरी वैचारिक पातळी आणि वैचारिकता घेऊन आपण त्यांचा वाढदिवस साजरा केला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही अण्णांचा 35वा वाढदिवस साजरा केला. 35व्या वाढदिवसादिवशी पहिल्यांदा आम्ही क्रिकेटच्या स्पर्धा भरवल्या आणि त्यानंतर मग आमच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आलं की मैदानी खेळ असावा आणि तो आपण खो खो किंवा कबड्डी असं कुठला तरी खेळ घेतला पाहिजे. तर आमच्या गावाला कबड्डीचा वारसा असल्यामुळं आम्ही कबड्डी स्पर्धा चालू केल्या आणि त्या कबड्डी स्पर्धेचा एवढा मोठा फायदा या ठिकाणी आमच्या युवकांना होत आहे, आमच्या परिसरातल्या युवकांना होत आहे. आज काही मुलं नॅशनल खेळले, काही मुलं राज्यावर खेळले, पोलीस भरतीमध्ये काही मुलं आता भरती होत आहेत. म्हणजे या गोष्टीचा बेनिफिट आणि आमच्या नेत्याच्या वाढदिवसानिमित्त ही स्पर्धा भरवल्यामुळं अनेक मुलं या ठिकाणी नोकरी लागलेले आहेत आणि त्या गोष्टीमुळं नेत्याचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करत असताना आम्ही आता 2 दिवसाचा महोत्सव भरत होतो. आता यावर्षी आम्ही 3 दिवसाचा केलेला आहे. पहिल्या दिवशी आमचं जे कुलदैवत आहे खंडेश्वराच्या चरणी महाअभिषेक करून नेत्याला दीर्घ आयुष्य, निरोगी आयुष्य लाभावं, त्यांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांना अधिकाधिक चांगल्या पद्धतीची पदं मिळावीत आणि त्यांच्या हातून समाजाची सेवा घडावी, ही आम्ही पहिल्या दिवशी त्या ठिकाणी खंडेश्वर चरणी प्रार्थना करून त्यांना आयुष्य मागत आहोत. आणि या भागामध्ये कबड्डीचं वातावरण तयार झालेलं आहे, परंतु जे बनलेले खेळाडू आहेत, चांगले घेतले खेळाडू, कसरतीमधले खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी आम्ही स्पर्धा भरवतो. परंतु जे काही शालेय विद्यार्थी आहेत त्यांनाही कबड्डीचा नाद लागावा, त्यांनाही कबड्डीचे नियम कळावेत, त्यांना त्या ठिकाणी एक व्यासपीठ तयार करून देण्यासाठी आम्ही शालेय कबड्डी स्पर्धा पण यामध्ये आयोजित केलेल्या आहेत. तर सकाळी 10 ते 3-4 वाजेपर्यंत शालेय कबड्डी स्पर्धा चालतात. त्यानंतर राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा सुरू होतात. दुसऱ्या दिवशी 2 तारखेला रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर आणि राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेतील जे काही उर्वरित सामने आहेत ते सामने खेळवले जातात. आणि दुपारी 2 वाजता शेतकऱ्यांसाठी पंजाबराव डख यांचं मार्गदर्शन पण या ठिकाणी ठेवलेलं आहे. अण्णांचा अभिष्टी चिंतन सोहळा आणि त्यानंतर हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली त्यांचं पण एक कीर्तन ठेवलेलं आहे. आणि रात्रीच्याला 8च्या टायमिंगला महाराष्ट्र माझा हा एक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. 3 तारखेला सकाळी 10 वाजता बैलगाडा शर्यत ही आम्ही पहिले, आता ही आमचं पहिलंच वर्ष आहे बैलगाडा शर्यतचं. या महोत्सवामध्ये बैलगाडा शर्यत ठेवलेली आहे. आणि सायंकाळी 7 वाजता क्रांतीनानांचा होम मिनिस्टर असा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. असे 3 दिवस वेगवेगळे सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी भरवत आहोत, राबवत आहोत. आणि यामधून नेत्याच्या विचाराचा जो वसा आहे तो सामान्य जनतेपर्यंत कसा जाईल हा आमचा यामधला प्रयत्न आहे.
अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण बघू शकता, गेल्या 14 वर्षापासून माऊली आप्पा जरांगे यांच्या प्रयत्नातून हा उपक्रम सुरू आहे आणि आपल्या नेत्याला निरोगी आयुष्य लाभावं यासाठी खंडेरायाचरणी प्रार्थना करून, अभिषेक करून ते मागणं मागणार आहेत. आणि त्याबरोबरच विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा, शालेय विद्यार्थ्यांना खेळाची गोडी लागावी यासाठी हा महोत्सव केला जातो आहे. आणि पण या आष्टी तालुक्यातीलच नव्हे तर आष्टी, शिरूर, पाटोदा या तीनही तालुक्यातील विद्यार्थ्यांना या महोत्सवाचा खूप मोठा फायदा होत आहे.